पहिली ऑर्डरच्या वेळेला पण ही स्थिती होती, आत्ता पण आपली ऑर्डर आले, पण तंदूर अजून पण पेटतोय, पण पर्याय नाही, रोट्या माराव्या लागतात. ही आपली पहिली ऑर्डर चिकन फ्राय दोन तयार झाले. ताटाला एक एक रोटी लावली, सिक्स्टी फाय बाकी, सिक्स्टी फाय तळाय चालू केले. दोघेच गाव हॉटेलमध्ये होते, ते अडकून बसले. ते जवळपास तासभर जेवण झाल्यानंतर सुद्धा हॉटेलमध्येच बसले होते. आणि जसा पाऊस थोडासा कमी झाला त्याच्यानंतर परत आणि ग्राहकाला सुरुवात झाली. आत्ताच हॉटेलमध्ये आलो आहे आणि ही मंडळी थांबलेत, कारण बाहेर पाऊस पडायला चालू झाला आहे, अचानक जोराचा पाऊस पडतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये. आणि आता आपण हॉटेलमध्ये पाऊस आज सुरुवात केली आहे. पावसाची थोडीशी गरज होतीच. आता सुगीच्या दिवसामध्ये कसं होतं आहे, आता काही नाही एवढं, पण आता भात मळणी वगैरे कापणी वगैरे चालू झाली की पाऊस वाढतोय. सध्या पावसाची गरज आहे आत्ता. आणि ज्यावेळी आपलं पीक येतं, कापणी वगैरे चालू होते, मळणी चालू होते, त्याच्या वेळेला अचानक संध्याकाळचं वातावरण बिघडतं, मोठा पाऊस यायला चालू होतो. आता हे पाऊस वगैरे आला होता, बरेच मंडळी थांबले होते इथे, रस्ता वगैरे भिजलेला आहे बऱ्यापैकी. बाकी आता चिकन ऑर्डर केलं आहे, चिकन यायचं आहे. चिकन आल्यानंतर आपण जेवणाला सुरुवात करणार. पहिला मसाला करायचा आहे, पण विषय असा आहे की लाईट गेलेली आहे, काहीतरी काम चालू आहे म्हणून लाईट आल्यानंतर मसाला वगैरे करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही राहा कंटिन्यू, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि चालू करूया आजच्या व्हिडिओला आणि दिवसाला. बाहेरच्या डिस्प्लेच्या लाईट्स ऑन आहेत आणि आता वातावरण परत पावसाचं होतं आहे, गडगडतं आहे, विजा होत आहेत. आता बघा थोडे वेळ इथे वीज वगैरे होईलच. फक्त वीज दाखवण्यासाठी मी व्हिडिओ अजून करतोय तुम्हाला. बाकी पाऊस तर शंभर टक्के पडणार. हे बघा वीज झाले, पाऊस शंभर टक्के पडणार, कारण वातावरणच तसं झालं आहे. पाऊस वगैरे लागला तर थोडं ग्राहकांचं कठीणच आहे. आज तसं रविवार आहे, ग्राहक व्हायला पाहिजे, पण पाऊस नाही पडला तर होईल, कारण बऱ्याच दिवसानंतरच्या गॅपनंतर आज पाऊस पडतोय. मगाशी एक झालेलं आहे मोठं सरवट, पण आत्ता पण वीज होते आणि गडगडत आहे. अजून पावसाची सुरुवात नाही आहे, म्हणजे झालेला नाही आहे, पण वातावरण तर होतं आहे. आता बघू आपल्याला पहिले टेबल किती वाजता लागतोय. पाऊस व्हायच्या अगोदर ग्राहक आले तर बरं होईल. ही आपली पहिली ऑर्डर चिकन फ्राय दोन तयार झाले. ताटाला एक एक रोटी लावली, सिक्स्टी फाय बाकी, सिक्स्टी फाय तळाय चालू केले. ही आहे नेक्स्ट ऑर्डर आपल्याला दोन चिकन फ्रायचीच आहे ही पण. पहिली ऑर्डर गेली त्यावेळी आपण ह्याच्यातच रोट्या मारल्या होत्या आणि आत्ताची ऑर्डर आहे आपण ह्याच्यातच रोट्या माराव्या लागणार आहेत. हे ते गोळे मारून ठेवलेत. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर तीन चिकन फ्रायची आहे. चिकन फ्राय बनवायला चालू केलं आहे.
दोन चिकन फ्रायची ऑर्डर दिली आणि आत्ता आपल्याकडे ग्राहक बसलेत आणि पाऊस सुरुवात झाले, लाईट गेलेली आहे, पाऊस जोरदार होतोय आणि वीज वारा पण आहे. पूर्ण बाहेर काळोख आहे, पावसाचा तडाखा भरपूर आहे. आता दिसत नसेल पण साऊंड तुम्हाला ऐकू येत असेल. लाईट पाऊस गेल्यानंतरच लाईट येईल मे बी, आणि नाही पण माहिती नाही. चार्जिंग केबल आज चालू आहेत, बाहेर पूर्ण काळोख आहे. हे चिकन आपण मागवले परत, पण जेवढं चिकन होतं तेवढं संपलं आहे आणि आता एक किलो चिकन मागवलं. आपल्याकडे ऑर्डर आहे, आता चिकन शिजत ठेवलं आहे. हे शिजल्यानंतर आपण आता बाकीचे राहिलेले ऑर्डर कंप्लीट करणार. बाहेर पाऊस पण गेला आहे. आज संध्याकाळी सात वाजता बरोबर आपल्याला तीन ते चार जणांचा एक टेबल आला होता, पण त्यांना पाहिजे होती रोटी आणि रो तंदूरला एक दहा ते पंधरा मिनटं लागणार होते अजून. त्यांना मी भाकरी आणि तवा पराठा, चपाती हा तीन ऑप्शन दिला होता. रोटी पाहिजे तर तुम्ही पंध <clears throat> पंधरा मिनटं थांबा म्हटलं होतं. तुम्हाला रोटी हा ऑप्शनसुद्धा भेटेल, पण एक पंधरा मिनटं ॲटलिस्ट थांबा म्हणून. सात म्हणजे सात पण नव्हते, पावणे सात काहीतरी वाजले असतील आणि ते आले होते. सात वाजता आपलं हॉटेल चालू होतं आहे, त्याच्यामुळं आटा वगैरे लावला होता, सर्व झालं होतं, जेवण पण झालं होतं, फक्त तंदूर आला पाहिजे होता. एक पंधरा मिनटामध्ये तंदूरला आपण रोट्या मारू पण शकलो असतो, मग ते ग्राहक काय केलं, थांबायला तयार नाही, त्यांना खूप गडबड होती म्हणून ते गेले. तर आजची जी पहिला टेबल आपला तो असा मिस झाला. त्याच्यानंतर परत एक सात वाजता, साडेसात, सव्वा सात वाजता काहीतरी एक टेबल आला आणि त्याच्यानंतर एक दोघा जणांचा टेबल आला सिंगल. आणि त्याच्यानंतर जो पाऊस चालू झाला, एक तास कंटिन्यू पाऊस चालू होता आणि वीज वारा भयानक पाऊस चालू होता. त्या दरम्यान एक तास जो पिरियड होता त्याच्यामध्ये लाईट पण गेल्या आणि त्यामुळे तो जो वेळ होता ते ग्राहक आपल्याकडे आले, जेवले आणि ते दोघेजण होते, ते दोघेच गाव हॉटेलमध्ये होते, ते अडकून बसले. ते जवळपास तासभर जेवण झाल्यानंतर सुद्धा हॉटेलमध्येच बसले होते. आणि जसा पाऊस थोडासा कमी झाला त्याच्यानंतर परत आणि ग्राहकाला सुरुवात झाली. बिझनेस रविवारी जसा होतो तसा झाला नाही, अर्थातच पाऊस वगैरे असल्यामुळे, पण जो झाला तो ठीक असं म्हणायचं आणि सोडून द्यायचं. बाकी अपडेट अशा अजून म्हणजे आउट ऑफ मेनू वगैरे अशा काही ऑर्डर नव्हत्या. सीझन चालू होतोय, सीझनसाठी आपण काय अजून करू शकतो किंवा थाळ्या वगैरे. एक आपण असं ठरवतोय की मेनूमध्ये थोडंसं चेंजेस करायचे आहेत, लिमिटेड मेनू ठेवायचा आहे थोडाच, जास्त फापड पसारा करायचा नाही आहे. सतराशे साठ आयटम ठेवायचे नाहीत आपल्याला, तेवढ्या चार पाच थाळ्या ठेवायच्या आहेत आणि एक दोन डिश ठेवायच्या आहेत आणि त्यामध्ये आपण हॉटेल जरा चांगल्या प्रकारच्या जसं की गावरान मटण वगैरे ह्या टाईपचं काहीतरी चालू करायचा विचार आहे.
ते त्याचं काय नेमकं करायचं फायनल ते आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे सगळे vlog तुमच्यापर्यंत पोचतील, तुम्ही न चुकता बघू शकाल. बाकी हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.